हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज आपण काय बनवणार आहे. तर आज आपण बनवणार आहे वडे बनवणार आहे, तर नेहमीपेक्षा थोडे वेगळे वडे. तर त्याच्यासाठी साहित्य काय घेतलेलं आहे, तर आपण घेतलेले कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा, पोहे आणि तांदळाचं पीठ आणि आपण अद्रकचा थोडासा तुकडा घेतलेला आहे. तर आपण कशा पद्धतीने बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे एक चटणी आपण बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते. एक हिरवी मिरची घेऊया आपण आणि ओलं खोबरं घ्यायचं आहे. पाटची साल काढलेली घ्यायची आपण, पांढरी अशी घ्यायची हे खोबरं, म्हणजे चटणी दिसायला पण सुंदर दिसेल आणि चविष्ट लागेल. तर हे आपण आता खोबरं घेतोय, ओलं खोबरं, आणि अगदी कमी ह्याच्यामध्ये जे आपली चटणी इडलीबरोबर खातो तीच आहे. तर ह्याच्यात थोडीशी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपण थोडंसं त्याच्यात हे चणे आहेत आणि ते चणे जे आहेत त्याचे ते फुटाणे आहेत, हे डाळ डाळ्या आहेत हे, तर हे आपण घेतलेले आहे. तर हे थोडंसं आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत आता, आणि मीठ टाकून हे मस्त असं बारीक असं फाईन असं पेस्ट करणार आहोत आपण. तर आता हे बघा, तर हे आता आपण ह्या पद्धतीने हे बघा कसं थिकनेस आलेला आहे. तर ह्या पद्धतीने आपण हे घेणार आहे. हे बघ, ह्याचं थिकनेस तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही अशी चटणी पाहिली असेल, आपण इडलीबरोबर नेहमी खातो, तर सेम तीच चटणी आहे. आता आपण ही चटणी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि नंतर आपण ह्याला फोडणी देणार आहोत. तर आता आपण पहिलं ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेतल्यामुळे काय होईल, नंतर आपण आता जे आपण वडे करणार आहोत म्हणजे गरमागरम ह्या चटणीबरोबर आपल्याला खायला होईल. कारण चटणी अगोदर नंतर बनवली तर वडे थंड झाले असते, त्याच्यासाठी आपण अगोदर चटणी बनवून ठेवले, म्हणजे गरमागरम वडे त्याच्याबरोबर आपल्याला अगोदर चटणी करून ठेवल्यामुळे खायला मिळेल. तर ह्या पद्धतीने आपण हे बघा, ही सर्विंग बाउलमध्ये मी चटणी काढून घेतली. तर ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा करून घ्या. आता आपण वडे बनवण्यासाठी कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतले, अद्रक चिरून घेतले, सगळं आपण चिरून घेतलेलं आहे आता. आणि हे आहेत पोहे आहेत, तर हे पोह्याला चांगले आपण असे मळून घेणार आहे. आणि जर मळायला जर तुम्हाला नाही जमलं तर थोडं मिक्सरला आपण फिरवून घेऊ शकतो. तर ह्या पद्धतीने आपण हे पोहे थोडेसे हलके थोडे कोरडे झाले असेल तर आपण ते थोडेसे पाणी टाकूया. आणि हे पोहे आपण जसे आपण पोहे बनवतो, जसे भिजत ठेवतो त्याचप्रमाणे हे आपण भिजत ठेवले होते. आणि आता थोडा वेळ झालेला, एक दहा मिनटं होऊन झालेले भिजलेले. तर आता ह्याला आपण चांगले दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवलेले होते. तर आता ह्याला आपण मळून घेणार आहे आणि त्याच्यात आपण आता थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेते या पद्धतीने.
तर आपण एक वाटी, मला छोटीशी वाटी आहे ती, तर एक तांदळाच्या बाइंडिंगसाठी आपण घेतलेलं आहे ते. आणि थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्या, म्हणजे त्याच्यामुळे खूप फरक पडेल, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते वडे करता येईल. आता आपण ह्याच्यामध्ये टाकलेले कांदा, हिरवी मिरची, अद्रक, जसे मेंदू वडे करतो त्याचप्रमाणे हे आहे. तर ह्याच्यात तुम्हाला वाटलं तर थोडं खोबऱ्याचे क तुकडेसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर ह्याच्यात मी फक्त जे साहित्य दाखवले तेच टाकलेले, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक हेच टाकलेले आणि थोडंसं मीठ आपण टाकणार आहे. तर हे चांगलं असं एक गोळा करून आपण घेणार आहे. हे सगळं पिठाचं असं एकत्र मळून, सगळं एकत्र जसं पीठ मळतो त्याचप्रमाणे आपण हे मळून घेणार आहोत. आणि हे बघू शकता तुम्ही, आता हे आपला गोळा असा झालेला आहे जसं कणिक मळल्यासारखं. आणि त्याच्यातलं आता आपण एक जसं पिठाचा आपण गोळा घेतो त्याचप्रमाणे छोटासा आपल्याला जेवढा जेवढे मोठे वडे हवेत त्याप्रमाणे असे करून घ्यायचे. आणि थोडासा जर ड्राय असेल तर तुम्ही हाताला पाणी वगैरे लावू शकता, पाणी किंवा तेल तुम्हाला जसं हवं तसं जमेल ते. तर ह्या पद्धतीने आपण हे बघा असं मध्ये असं असं एक छेद करून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होईल, जसे आपले मेंदू वडे असतात त्या आकाराचे हे सगळे आपण आता करून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने आपण सगळे वडे करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सगळ्या वडे असे आपण आकार देऊन घेतलेले आहेत. आणि मस्तपैकी आता आपण एका प्लेटमध्ये सगळेच आपण एकसारखे हे बघा करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही लहान मोठे आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता आणि खूप अप्रतिम झालेले आहेत हे. आणि आता मस्त कडकडीत तेल आपण गरम करून आता एकाच वेळी आपण तीन ते चार आपण वडे आपण गरम तेलामध्ये असे व्यवस्थित तेल गरम झालेले आता सोडतोय आपण हे बघा या पद्धतीने. आणि खूप अप्रतिम लागतात हे वडे, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ह्याचा आपण जसा मेंदू वड्याला आपला कलर येतो गोल्डन कलर, त्या पद्धतीनेच आपण फ्राय करून घेणार आहे. आणि वरचं आवरण एवढं कुरकुरीत होणार आहे, ह्याच्यामध्ये आपण नाही सोडा वापरलेला आहे, काय काहीच वापरलेलं नाही, अगदी बेसिक इन्ग्रेडियंटमधून आपण सगळे हे वस्तू करून घेतलेले आहेत. आणि अगदी साध्या ते सोप्या पद्धतीने जे घरात आपल्याकडे असेल त्या पद्धतीने आपण हे करून घेतलेले आहे. तर ह्या पद्धतीने सगळे वडे आता आपण तळून घेतो. आणि हळूहळू ह्याचा कलर आपण बघू शकतो, एक बाजू एक बाजूने आता चांगला मस्त असं ब्राउनिश होणार आहे, खूप सुंदर लागणार आहे हे वडे. आणि हे बघा मस्तपैकी आपलं तेल गरम झालेलं आहे आणि एकसारखे असे सगळे तळून होणार आहेत. आणि एक एक जसं जसं आपल्या हाताला जाणवतं की वरचा वरचा पार्ट आपला कुरकुरीत होतोय, ते तळताना आपल्याला समजून येते. तर ह्याच्यामध्ये काही घाबरण्यासारखं काही नाही आहे. आणि एक असं मस्त असा एक नाश्ता होऊन जाईल. हे नवीन शिकाऊ मुली जरी असले तरी त्यांनाही हे होऊन जाईल, अगदी लांब ठिकाणी राहतात. हे असे बनवून तुम्ही टिफिनलासुद्धा म्हणजे असं ना हलक्याशा नाश्त्यासाठी छोटीशी भूक असते त्यासाठी नक्की बनवून घेऊन जाऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता हे बघा हे कलर आहा, किती सुंदर असा कलर झालेला आहे. आणि हळूहळू ते फुलतात थोडे थोडे आणि मस्त आतलं आवरण असं कुरकुरीत होत जातं ते. तर ह्या पद्धतीने सगळे आपण वडे आता तळून घेत आहोत. आणि तुम्हाला दिसतच असेल की ह्या कलर हलका हलका असा कलर जरा बदलत चाललेला आहे. खूप मस्त असं कलर येणार आहे ह्याला, तुम्ही बघू शकता. खूप छान असं हलका हलका कलर वरती वरती आवरण असं कुरकुरीत पण झालेलं आहे आणि व्यवस्थित असं होत चाललेलं आहे आता हे. तर ह्या पद्धतीने आपण आता हे सगळे वडे तळून घेतलेले आहेत. तर ह्यावेळी बघा तुम्ही कलर बघा, खूप सुंदर असा कलर झालेला आहे आणि चवीला पण चहावर चहाच्या सकाळच्या नाश्त्याला तर अप्रतिम आहे. कोणी पाहुणे जरी येत असेल तर नेहमी पोहे करण्यापेक्षा एक वेगळा असा नाश्ता हा खूप छान लागेल आणि खरंच खूप सुंदर लागतो. हे वडे मला खूप आवडलेले आहेत, तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. आणि हा बघा कलर खूप छान झालेला, खूप सुंदर झालेला आहे. तर ह्या पद्धतीने सगळे व-, वडे आपण आता तळून घेऊन एका आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे वडे कसे झालेत आणि कलर बघा अगदी गोल्डन असा मस्त झालेला आहे आणि चवीला पण अप्रतिम आहे हा, कुरकुरीत असा मस्तपैकी. आणि आता आपण त्याच्याबरोबर सर्व करणार आहे खोबऱ्याची चटणी करणार आहे. तर आपण त्याला अजून फोडणी दिलेली नाही आहे. तर आता हे तुम्हाला दाखवते, हे बघा ह्या पद्धतीने सगळे वडे आपले झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी उडीद डाळ टाकलेली आहे चटणीला फोडणी देण्यासाठी आणि थोडीशी मोहरी वगैरे मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका, तर कढीपत्त्याने अजून चवीला अप्रतिम लागणार आहे. तर ही टाकलेली आहे, राई टाकलेली आहे मी, म्हणजे मोहरी टाकली मी. आणि आता मस्त अशी ती फोडणी आपण आता बाउलमध्येच आपण देणार आहे ती. थोडीशी मी चवीसाठी हिंग टाकलेलं आहे, तर न-, नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता. तर ह्या पद्धतीने. आणि तुम्हाला ही कशी वाटली वडे आपले ह्या पद्धतीने केलेले, तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra Food and journey ला. तर हे बघा मस्तपैकी अशी अशी चमचमीत अशी ही चटणी झालेली आहे, रुचकर अशी, जशी इडलीची चटणी असते सेम तशीच. तर त्याच्याबरोबर अप्रतिम लागते. तर नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. हे बघा मस्त अशी सकाळचा हा मस्त असा ब्रेकफास्ट असा सुंदर असा झालेला आहे. मस्त असे वड्यांचा कलर तुम्ही बघू शकता, काही आपण त्याच्यामध्ये फिल्टर वगैरे वापरलेला नाही आहे आणि मस्त सेम कलर तसाच तसाच आहे आणि खूप सुंदर झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. एकदा नक्कीच बनवून बघा, खूप अप्रतिम चवीला होते ही. आणि पोहेचा एक हटके नाश्ता असा तुम्हाला आणि अगदी सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकतात, तर नक्की एकदा बनवून बघा.